सोयगाव तालुक्यातील सावळदबारा इथं जागतिक आदिवासी दिन उत्सव सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. यावेळेस आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सावळदबारा इथं जागतिक आदिवासी दिन उत्सव मोठ्या सोहळा आनंदात वातावरणात जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात धरती आबा भगवान बिरसा मुंडा, महादंडनायक वीर एकलव्य, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज तसेच तंट्या मामा खाजा नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन करून श्रीफळ फोडून पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सरपंच मैताब सांडू तडवी व या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून फर्दापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे व सावळदबारा ग्रामपंचायतचे सरपंच मोहम्मद आरिफ हे होते. यावेळेस मोठ्या उत्साहामध्ये गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक दरम्यान छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला योगेश चोपडे व गणेश खैरे यांनी पूजन करून पुष्पहार अर्पण केला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन फर्दापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या हस्ते पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. तर मनोज बुढाळे यांच्या हस्ते श्रीफळ फोडण्यात आले. महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचं पूजन ईश्वर कोळपे व एकनाथ सपाटे यांच्या हस्ते करण्यात आले. पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन सुदाम जाधव, मनोहर जगताप, नंदू सुरडकर यांच्या हस्ते पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचे महिलांच्या हस्ते पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या जागतिक आदिवासी दिन सोहळ्यामध्ये सर्व जाती धर्माचे नागरिक व परिसरातील तसेच गावातील आदिवासी समाजाचे समाज बांधव व महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि हा जागतिक आदिवासी उत्सव सोहळा मोठ्या उत्साहामध्ये जल्लोषामध्ये पार पडला. या कार्यक्रमाला कर्मचारी, अधिकारी, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, पोलीस पाटील विलास फुल्ले तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान फर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.